नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर आजची पुन्हा एकदा शिवसकाळ झालेली आहे. आज 1 मे आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजचा आमचा ब्लॉग बनवण्याचं कारण हे आहे की आज आम्ही चाललेलो आहोत कर्नाळा किल्ल्यावरती. माझ्यासोबत अनुष्का आहे. Anushka,
Hi, good morning.
Yes, very good morning. आता घड्याळामध्ये 5:35 झालेले आहेत सकाळचे. तर आत्ता आम्ही आपल्या बोरिवलीमध्ये आहोत, काजूपाड्यामध्ये आहोत आणि आजचा आपला किल्ला आहे तो कर्नाळा किल्ला आहे. तर कर्नाळा किल्ला आहे पनवेलला. तर आता बघूया आता आपण किती वेळा तिकडे पोहोचतोय. तर आता आपण पनवेलला पोहोचलेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण पनवेलला पोहोचलेलो आहोत आणि आता आपला जो रस्ता आहे कर्नाळा किल्ल्याचा, तर तिकडे जाण्यासाठी आता आपण रिक्षाने चाललेलो आहोत.
काका, गावाला जायचा रस्ता हाच आहे ना?
कुठे जायचं?
गावाला जायचा, रत्नागिरी वगैरे.
गावाला कुठला गाव? हा.
हा.
एक कट भेटेल राईटला, सरळ पुणा गेला, राईटला गोवा आहे.
हा. हा. अच्छा.
तर मित्रांनो, इथे समोरच आपला किल्ला आता आपल्याला इथे दिसायला लागलेला आहे. हा बघा, असा आपला धवनच्या आकाराचा आपला जो किल्ला आहे इथे. आता आपण पोहोचलेलो आहोत कर्नाळा अभयारण्याकडे. हे बघा, आता इथे हा आपला एंट्रन्स वगैरे आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य. आता आपण एंट्री मारलेली आहे आपल्या कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये. आणि आत्ताच तिकडे काउंटरला तिकडे आपली पूर्ण चेकिंग झालेली आहे बॅगेची वगैरे. तर ॲक्च्युली हे प्रत्येक किल्ल्यावरती केलंच पाहिजे. ॲक्च्युली हा हे अभयारण्याचा रस्ता आहे, त्याच्यामुळे हा रस्ता एकदम पूर्ण डांबरी रस्ता आहे. पण जेव्हा अजून आपला ट्रॅक आपला स्टार्ट झालेला नाही आहे, जेव्हा आपला ट्रॅक जेव्हा स्टार्ट होईल तर तेव्हा खरी मजा येणार आहे. सांगायचं विसरलो आहे, अनुष्काची ही पहिली फर्स्ट ट्रॅकिंग आहे.
हम्म.
कारण आत्तापर्यंत जे ट्रेकिंग केलेली आहे ती फक्त मीच केलेली आहे. एकटाच वगैरे जायचो, मित्रांसोबत वगैरे जायचो. पण अनुष्काची ही फर्स्ट ट्रेकिंग आहे लाईफमधली आणि अनुष्काचं नशीब हे एवढं छान आहे, एवढं चांगलं आहे की आज 1 मे आहे, म्हणजेच आज महाराष्ट्र दिन आहे आणि या महाराष्ट्र दिनालाच अनुष्काने तिच्या लाईफमधला आज पहिलं फर्स्ट ट्रॅकिंग करणार आहे आणि तेही किल्ले कर्नाळ्यामध्ये. तर अनुष्का, तुला फिलिंग काय, तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय आणि आता किल्ल्यावर जाईल तर अजूनच बेस्ट वाटेल.
ओके. तर मित्रांनो, फायनली आता आपण इथे पोहोचलेलो आहोत कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी. तुम्ही इथे बघू शकता, इथे लिहिलेलं आहे कर्नाळा किल्ल्याकडे जाण्यासाठीचा मार्ग. तर मित्रांनो, हा गडाचा पायथा आहे इथे आणि इथून आता आपण स्टार्ट करणार आहोत आता आपल्या गडाकडे जायला. आता गडामध्ये सवाड झालेले आहेत, तर आता आपण बघूया किती वेळात आता आपण पोहोचतोय. अनुष्काला गडावरती चढायला किती वेळ लागतोय तो, कारण तिचा फर्स्ट ट्रेकिंग आहे आणि हा कर्नाळा किल्ला हा बिगिनर्स लोकांसाठी खरंच खूप चांगला किल्ला आहे. तर मग आता बघूया किती वेळ लागतोय तो. तर आता आपण सुरुवात करतोय आपला गड चढायला. हा गडाचा पूर्ण पायथा आहे. तर बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय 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 शिवाजी.
पावसामध्ये तर खरंच खूपच छान असणार आहे वातावरण. पूर्ण असं वाटतंय पूर्ण हॅलोजनची लाईट पूर्ण पडते जमिनीवरती, पण नाही आहे, हॅलोजन नाही आहे. <laughs> हा आपला सूर्यदेव आहे. एकदम भारी वाटतंय ना, असं वाटत नाहीये की बाहेर तापमान हे 42 डिग्री आहे. इथे तापमान खूप कमी आहे. तर मित्रांनो, आज आता आम्ही आपला जो गडाचा जो माथा आहे, थोडाफार तरी आम्ही गड आता 60% तरी गड आता आम्ही पूर्ण पार केलेला आहे आणि वरती आता आम्ही चढत चढत आलेलो आहे. आता इथे थोडंफार जरा आता आम्हाला ऊन वगैरे वाटतंय, पण छान वाटतंय, मस्त वाटतंय. एवढं पण काय ऊन वाटत नाही आहे की पूर्ण असं डोळ्यावरती पूर्ण भोर वगैरे येतात, असं काहीच नाही आहे. खूप छान वाटतंय. आणि तुम्ही ते बघू शकता उन्हाळ्यामध्येही गडावरचं आपलं वातावरण किती छान असतं ते, हे बघा.
तर आता आपण जवळपास आता आपण 80% गडात आपण पार केलेलं आहे आणि थोडंफार जरा आता तहान वगैरे लागले अनुष्काला, तर आता आपण तिथे थोडं जरा इथे रेस्ट करतोय. आणि इथे आपली आपल्याला भेटलेत, हे आपले नवी मुंबईकडून आलेत, आपले कळंबोली आणि कामोठे इथून आपल्याला हे मित्रमंडळी नवीन भेटलेत.
खूप खूप चांगले वाटते.
<laughs> आधी आम्हाला खूप भीती वाटली होती अनुष्काला आणि मला, की म्हटलं की कसं अगदी ऊन वगैरे खूप जास्त असेल वगैरे, आपण कसं काय पाहतात.
धन्यवाद.
मला खूप जास्त टेन्शन होतं की अनुष्काची फर्स्ट ट्रॅकिंग होती, पण अनुष्काने सुद्धा एकदम उत्कृष्टरित्या तिने पार केलेलं आहे अर्धा गड. अजून थोडा अजून गड बाकी आहे. आता आपण पोचू वरती अर्धा तासामध्ये. पण खरंच खूप छान आहे वातावरण, गरमी वगैरे एवढं काय वाटत नाही आहे. आता तरी 40 तरी तापमान तरी असेल आपला इथे, पण इथे गडावरती एवढं काय वाटत नाही आहे, खरंच वाटत नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तर मित्रांनो, झेंडाला काठी आम्हाला भेटलेली आहे. मी खूप प्रयत्न करत होतो की काठी लवकर मिळून दे, मिळून दे, मिळून दे, पण मनासारखी काठी भेटत नव्हती. सगळ्या कारण जंगलामध्ये असंच काट्या पूर्ण वाकड्या तिकडे असतात. पण फायनली आता आम्हाला पूर्ण स्ट्रेट काठी मिळालेली आहे आणि आपला झेंडासुद्धा मोठा आहे महाराजांचा. आणि आज महाराष्ट्र दिन आहे. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला महाराष्ट्र दिनाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजही छत्रपती शिवाजी महाराज इथे नसले पण तरीही ते त्यांचं वास्तव्य हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गड किल्ल्यांवरती आजही आहे आणि पुढेही राहणार, अगदी चंद्र सूर्य आकाशात असे तोपर्यंत. तर इथे आपल्या करमाळी देवीचंही मंदिर आहे. तर याच कर्नाळी देवीच्या नावावरून गडाला कर्नाळा किल्ल्याला कर्नाळा हे नाव पडलं. तर हे देवीचं मंदिर आहे इथे.
मंदिराचं आपण दर्शन वगैरे घेऊन आता आपण चाललेलो आहोत वरती. तर हा पूर्ण इथे रस्ता आहे वरती जायला. हा बघा, इकडे या सगळ्या इथे पूर्ण इथे पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. इथून आपण इकडे वरती जाणार आहोत. आणि हे आहे आपलं सुंदर निसर्गरम्य असं आपल्या पूर्ण सह्याद्री आहे. आणि मित्रांनो, तुम्ही ते बघताय, फायनली आता आपण पोचतोय वरती 5 मिनिटामध्ये.
मी घेते पिलूला.
तर हा आपला बालेकिल्ला आहे आणि हा आपला दरवाजा आहे बालेकिल्ल्याचा. अगदी पूर्ण राजगडाची मला पटकन आठवण आली हा दरवाजा बघून. हे आपलं जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठानाने पूर्ण आपलं संवर्धन यांची कामं चालू असतात इथे. आणि हे बघा, तर मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याचा जो दरवाजा आहे तिथून आता आपण वरती आलेलो आहोत. किल्ल्यावर आयताकृती अशा खूप साऱ्या खिडक्या आहेत. गडावर येणाऱ्या शत्रूवर या खिडक्यांतून बंदूक आणि तोफांच्याद्वारे शत्रूवरती हल्ला केला जात असे. आणि इथे पाण्याच्या टाक्या आहेत. इथे हा एक टाका आहे, इथे दुसरं टाका आहे, तिकडे तिसरं आहे, पुढे चौथं, पाचवं, सहावं, खूप सारे इथे पाण्याच्या टाक्या आहेत इथे. मित्रांनो, जे आमचं डेस्टिनेशन होतं कर्नाळा किल्ला, त्याच्या पूर्ण माथ्यावरती आम्ही पोहोचलेलो आहोत, अनुष्का आणि मी. अनुष्का, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय, जय.
तर मित्रांनो, फायनली आपलं किल्लाचा जो लास्ट पॉईंट आहे, टॉप पॉईंट सगळ्यात, त्या टॉप पॉईंटला आपण इथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही ते बघताय, इथे किल्ला संपतोय. हे बघा, इथे किल्ला पूर्ण संपतोय, ह्याच्या पुढे काहीच नाही आहे. 10:15 वाजलेले आहेत, 2 तास लागले आपल्याला गड सर करायला, पण खूप छान वाटलं, मस्त वाटलं. बाहेर गरमीसुद्धा आहे, पण गडावरती खूप हवा वगैरे, त्याच्यामुळे एवढे काही वाटत नाही आहे गरमी वगैरे. तर अनुष्का, लाईफमध्ये जी सगळ्यात फर्स्ट ट्रेकिंग आहे, तर तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं. चढताना असं काही थकवा नाही जाणवला मेन गोष्ट म्हणजे. आणि आज महाराष्ट्र दिन आहे 1 मे आणि हितपासून मी सुरुवात केली, सो मला खूप छान वाटतंय. आणि हा पहिला माझा किल्ला आहे, सो मला तो आयुष्यभर लक्षात ठेवेन, पहिला मी कोणता गड किल्ला चढलेली. आणि अशीच चांगली सुरुवात लास्टपर्यंत होईल असं मला वाटतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
फायनली आमचा पूर्ण गड वगैरे पूर्ण सगळा पूर्ण फिरून वगैरे झालेला आहे. खरंच खूप छान वाटते. हा आपला गडाचा पूर्ण हा आपला हे आपलं जे प्रतिष्ठान आहे इकडचं, तर त्या लोकांनी इथे पूर्ण ही गडाचा दरवाजा पूर्ण बसवला आहे. तर खरंच त्यांना मित्रांनो, ह्या दरवाजाचं वजन तर फार फार अवघड आहे, पण ह्या एवढा वजनाचा दरवाजा त्यांनी पूर्ण खालती, त्यांनी पूर्ण पायथ्यापासून ते यांनी इथपर्यंत पूर्ण आणलेला आहे हा दरवाजा. तर त्यांना पूर्ण सॅल्यूट आहे. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे आपल्या गड किल्ल्यांबद्दल, या आपला हा कर्नाळा किल्ला आहे, तर या तुम्हाला मी सांगतो या आपल्या गड किल्ल्याबद्दल. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही, तर हा आहे आपला कर्नाळा किल्ला. हा कर्नाळा किल्ला हा आहे पनवेलला. आता या किल्ल्याकडे येण्यासाठी तुमच्याकडे 2 ऑप्शन असतील, एक म्हणजे ट्रेन आणि दुसरा म्हणजे तुमचं स्वतःची तुमचं वाहन. आता आम्ही ट्रेन मार्गे आलो, आता आम्ही पनवेलला उतरलो. पनवेलला उतरल्यानंतर तुमच्याकडे 2 ऑप्शन असतील, एक तर रिक्षा नाहीतर ST. STचा फार मोजक्याच ST आहेत, इकडे जास्त ST नाही आहेत. पण तुम्हाला रिक्षाने जर का तुम्हाला यायचं असेल तर रिक्षा इथे येण्यासाठी 250 रुपये घेते, कारण हे जवळपास तरी 14 ते 15 किलोमीटर तरी आहे आपल्या पनवेल स्थानकावरून. पनवेलला तुम्ही उतरल्यानंतर तिकडे तुम्ही कोणाला पण विचारलं की या कर्नाळा किल्ला, कोण पण तुम्हाला सांगेल किल्ल्याबद्दल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मला सांगायचं या किल्ल्याबद्दल, तसं या किल्ल्याचं महत्त्व फार आहे. आणि या किल्ल्याबद्दल जर का सांगायचं झालं तर पहिली गोष्ट म्हणजे ही की हा किल्ला आपल्या महाराजांच्या जन्माच्या आधी म्हणजे 15व्या शतकामध्ये हा किल्ला होता आदिलशहाकडे. तर त्याच्यानंतर 16व्या शतकामध्ये आपल्या सर्वांचे आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी तो किल्ला जिंकून घेतला 1670मध्ये. त्याच्यानंतर महाराजांचा मृत्यू म्हणजे 1680च्या नंतर तर हा किल्ला परत जिंकला औरंगजेबाने. तर हा 1680च्या नंतर हा किल्ला मुघलांच्या हाती गेला आणि त्याच्यानंतर 1700 ते 1800, 1700 ते 1800मध्ये हा किल्ला पुन्हा पेशव्यांनी त्यांच्याकडे घेतला आणि फायनली त्याच्यानंतर 1900 नंतर हा किल्ला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिपत्याखालती आला. तर असा किल्ल्याचा इतिहास आहे. तसं बघायला गेलं तर किल्ल्याला फार महत्त्व आहे या, कारण खरंच खूप मोठा किल्ला आहे हा. मी सुद्धा इथे पहिल्यांदा आलो. कर्नाळा किल्ल्याबद्दल मी खूप सारं ऐकून येतो. तर खूप छान आहे पूर्ण याचा. अगदी तुम्ही म्हणाल की त्याचं किल्ल्याला सगळीकडे पूर्ण भुयारसुद्धा आहेत खूप सारी, पाण्याच्या टाक्या इथे खूप आहेत, वनरक्षक पोलीस इथे खूप आहेत. तर त्यांच्यामुळेच या किल्ल्याला इथे पूर्ण महत्त्व झालेलं आहे आणि तेच लोक या किल्ल्याचं पूर्ण जतन करतात, संवर्धन करतात. तर मी तुम्हाला एकच सूचना देईन जाता जाता, तर गड किल्ल्यांचं संवर्धन हे फार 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 गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही गड किल्ल्यांची तुम्ही भटकंती करा, तुम्ही महाराष्ट्राचे सर्व गड किल्ले तुम्ही फिरा, सगळ्यांनी फिरा, तुमच्या मित्रमैत्रिणी तुम्ही जे काय करायचं. फक्त एवढंच सांगायचं उद्दिष्ट आहे की कोणत्याही गड किल्ल्यांच्या ज्या वस्तू आहेत, जे स्मारकं आहेत, ज्या गडावरती ज्या तोफा आहेत, ज्या प्रतिमा आहेत, त्यांचं संवर्धन करा. या आपल्या गडकिल्ल्यांचं त्या संवर्धन करा. या हे जे तुम्हाला जे दगड दिसत आहेत गडकिल्ल्यांचे, हे फक्त दगडच नाहीत तर प्रत्येक किल्ला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा एक एक श्वास आहे मित्रांनो. तर म्हणूनच त्यांचं तुम्ही जतन करा, संवर्धन करा. नुसतंच किल्ला फिरू नका, तर त्या किल्ल्याबद्दल माहिती मिळवा की आपल्या असा एक पण किल्ला नाही आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये की त्या गडकिल्ल्याला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे चरण स्पर्श झालेला नाही आहे. आणि ज्या सगळ्या पूर्ण संस्था आहेत ज्या आपल्या कार्यरत करतायत, जसं की सह्याद्री प्रतिष्ठान झालं, हिंदुस्थान प्रतिष्ठान, शिवगर्जना प्रतिष्ठान, प्रत्येक गडकिल्ल्यांच्या आसपास जवळपास त्यांच्या संस्था आहेत. तर त्या संस्थांमध्ये तुम्ही सहभागी व्हा. कोणी तिकडे गडावरती जर का काही तुम्हाला असं वाटलं, कोण जर का टवाळकी मुलं असतील गडकिल्ल्यांवरती जे पाण्याच्या टाकीमध्ये आंघोळी करतायत, गडकिल्ल्यांच्या ज्या वस्तू आहेत त्यांची नासधूस करतायत, त्यांचं पूर्ण गडकिल्ल्यांची पूर्ण पाट्या रंगवतायत, दगडांना वगैरे नावं वगैरे लिहितायत, त्यांना बिंदास तुम्ही झापा. त्यांची पूर्ण जे गडाचे जे पूर्ण आपले असतील वनरक्षक वगैरे तिकडे पूर्ण खालती गडाच्या पायथ्याशी, त्यांच्याकडे तुम्ही त्यांची तक्रार करा, आवर्जून करा. जर का तुम्ही गडकिल्ल्यांचे पूर्ण जतन संवर्धन केलेत, अगदी पूर्ण तुम्ही मनापासून तुम्ही जर का तुम्ही केलेत तर तीच आपल्या महाराजांसाठी खरी पूर्ण आपली आदरांजली असेल मित्रांनो. बस, जय शिवराय, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. गडाची पूर्ण भटकंती केल्यावर आम्ही अखेर दुपारी 12 वाजता गड उतरण्यास सुरुवात केली. मित्रांनो, असं म्हणतात, जे आपण पेरतो तसेच ते उगवले जाते. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास हा फार मोठा आहे, परंतु तो जाणून घेण्यासाठी आपणच कुठेतरी मागे पडतो. आपल्याला फक्त अफजल खानाचा महाराजांनी केलेला वध, शाहिस्ते खानाची छाटलेली बोटे, आग्राहून केलेली सुटका या पलीकडे बहुतेक जणांना छत्रपती शिवाजी महाराज हे माहीतच नाही आहेत. ज्या राजाने फक्त तुम्हाला, मला, आपल्यालाच नाही तर अवघ्या महाराष्ट्राला ज्या सुलतानांच्या विळख्यातून वाचवले, मराठी म्हणून अभिमानानं जगण्याची जी शान दिली, त्या आपल्या राजाचा इतिहास येणाऱ्या पुढच्या सर्व पिढींना समजणं हे फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, अर्धा गड आमचा उतरून झालेला आहे आणि आम्ही येताना मम्मीने आमच्यासाठी भाकरी भाजी पूर्ण दिलं होतं जेवण वगैरे करायला. तर आता आम्हाला फार भूक लागले अनुष्काला आणि मला, आणि आता आम्ही ते जेवायला बसलो एकदम छान झाडाच्या खालती वगैरे. तर अनुष्कले झाडाच्या खालती जेवायला आणि ते आमचं जेवण आहे. मम्मीने भेंडीची भाजी केलेली आहे, भाकरी आहे आणि सोबत ड्रायफ्रूट्स आहेत आणि ही काकडी आहे आणि मस्तपैकी जेवणाचा आता आम्ही दोघं आता आनंद घेणार आहोत. आपल्या रानामध्ये जेवायची मज्जाच मित्रांनो वेगळी आहे. तर आता आम्ही आता जेवायला इथे सुरुवात करतोय. जेवल्यानंतर रिकाम्या झालेल्या पाण्याच्या बाटल्या, पत्रावळ्या, सर्व काही कचरा घेऊन आम्ही गडाच्या पायथ्याशी निघालो.
तर इथे आपली ही लांडोर आहे.
हॅलो, नेक्स्ट टाइम भेटू. टाटा. <laughs>
आपलं सर्व काही आपलं झालंय पूर्ण. आपला जो कर्नाळाचा जो किल्ला होता तो पूर्ण आपला फिरून पूर्ण आपला झालेला आहे पूर्ण छानपैकी.
पार झालेला आहे.
आम्ही आता गडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. पूर्ण किल्ला वगैरे सगळं बघून वरती आम्हाला अजिबात काही वाटलं नाही की एवढी गरमी आहे. जेव्हा आम्ही ते आता खालती पोचलो आपल्या गडाच्या पायथ्याजवळ तेव्हा आम्हाला खूप गरम व्हायला लागलं. पण उलट जास्त गरम तर वरती पाहिजे, पण वरती गरम अजिबात नाही आहे. खूप छान वाटतं आहे कारण वरती हवा आहे मोकळी एकदम हवा, खैती वगैरे हवा आहे, त्याच्यामुळे अजिबात गरम होत नाही आहे. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग जो होता कर्नाळा किल्ल्याचा तो पूर्ण इथे समाप्त झालेला आहे. आणि अनुष्काचं आज महाराष्ट्र दिन आणि अनुष्काचा आज हा फर्स्ट ट्रॅकिंग होतं, तर तिचा आज पूर्ण फर्स्ट ट्रॅकिंग तिचा आयुष्यभर तिच्या पूर्ण लक्षात राहील पूर्ण. आणि तिचा चांगला पुढे ती किती पण आम्ही खूप सारे गड किल्ले करू, पण जो आपली जी पहिलं ट्रॅकिंग असतं ते आपण कधीच विसरू शकत नाही. तो आता हिला आता एक्सपिरियन्स आला आहे, ट्रॅकिंग म्हणजे नक्की काय असतं हे तिला आता नक्की समजलं आहे पूर्ण. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग इथे संपलेला आहे. तर आता आपण बघूया, भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय तुम्हा सर्वांना. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. पुन्हा एकदा आपली सुरुवात पण महाराजांचा जयघोष करूनच झाली होती आणि आता आपली समाप्तीसुद्धा आपण तशीच करूया.
बाय.
बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय शिवराय.
जय, जय.